बटाट्याची भजी, कांदा भजी, मिरच्या, मोदक, गोडदान, उंबर. इकडे कोलबी, बारके साईजची पण कोलबी आहे, मोठ्या साईजची. आणि इकडे सगळे शेफ लोक बसलेले आहेत. शेफ, कुक, एक कुक तिकडे आहे ट्रेनिंगला. बाय. तर काय स्वागत आहे तुमचं आपल्या हक्काच्या आगरी koli यूट्यूब चॅनलवर. तर गाईज आज आहेत pitra आणि आज तुम्हाला बघायला भेटेल की आमच्या घरात pitra कसे करतात. तर आता थोडंफार काम चालू केले मम्मीनी, अजून आईनी. आता सकाळच्या वाजल्यात 8. चला vlog कंटिन्यू करूया. इकडे मस्तपैकी उंबर काढायला लावल्यात. इकडे गोडदान पण करून झालंय आईने ठेवलेलं. इकडे पावलं पण बनवून झालेत, कालच केलं रात्री मीने अजून मम्मीने. बघा रांगोळी पण केले थोडीफार देवाऱ्याच्या खाली.
A few hours later.
आता सकाळचे वाजल्यात 11. अजून मी ट्युशनवरून आलो. बघूया आता मच्छी बिच्छी तलायला लावली असेल. काल सकाळी मच्छी आणलेली, त्याच्यात हलवा होता, वाव, अजून कोलब्या होत्या मोठी साईज, 1000 रुपये किलो. इकडे बिग फॅन ब्लॉग बघायला लागलाय माझा फार्म हाऊसचा छोटा फॅन. बघा इकडे तलून झालेले आहेत हलवा, अजून वाव. कोलबी काय आण? बटाट्याची भजी, कांदा भजी, मिरच्या, मोदक, गोडदान, उंबर. इकडे कोलबी, बारके साईजची पण कोलबी आहे, मोठ्या साईजची. इकडे जानू आहे उभी. आणि इकडे सगळे शेफ लोक बसलेले आहेत. शेफ, कुक, एक कुक तिकडे आहे ट्रेनिंगला. बाय. तर आता बाबाचा फोटो ठेवूया. जेवण पण वाढतील आता बाबाला थोड्या टायमात. बाबाची आवडीची गोष्ट सगळे ठेवायला लागले इकडे. खुर्चीवर भांडणं चालले आहेत. चला आता इकडे वाढायला घेतले सगळं.
निघतो आम्ही आता. तर संध्याकाळचे 7 वाजल्यात.
इथे डायरेक्ट संध्याकाळी भेटूया.
तर आजचा दुसरा दिवस आणि आम्ही परत चाललो शेतावर. आता संध्याकाळचे वाजले 5. तर काल शेतावरशी येताना खूप ढोरं दिसली. अरे पाऊस पडायला लागला. तर आजसाठी एवढंच, इथेच vlog एंड. vlog जास्तीत जास्त शेअर करा. चला बाय.
हे घ्या लावायला ते तेवढी लागते. आणले. तर खालचं पान ना
गाईस, इकडे आम्हाला पराली दिसली.
तिथे ठेवा ना पाटावर दोन तीन लावून लावून ठेवा असे दोन तीन, दोन तीन लावा बाबा, लावा ना दोन तीन अशी पाटावर लावा, सरळ लावा अशी.
सगळे ते मित्र आता कांदे आले.
प्लॅस्टिकची.
अरे मागे कशाला चालला परत? इकडे मम्मीने बिर्याणी करायला घेतली आज. चिकनचं पाटी बनवायला घेतली. इकडे भात शिजवून ठेवला.
काय माहित.
गाईस, इकडे आता बिर्याणी झाली आहे. गावठी दारूची धार. आम्ही आज वाडीला चाललोय. तर काय आम्ही आता
आई टावेल दे बाबा.
आम्ही चाललो वरती टेरेसवर जेवण ठेवायला. इकडे आता दारू घेतले, मोठ्या पप्पाने जेवण घेतलंय, मी पाणी घेतलंय. kavla लगेच नाही ना, तू काव काव करशील तेव्हा असेल. काय क्यू क्यू नाही, काव काव करायला लागते. कर काव काव, येईल बघ काव, kavla येईल बघ. जोरात कर, इकडे बघून कर. हा तू बन kavla बन. मला वाटलं तू बनत kavla.
बघायचं नाही जायचं मग घाबरते kavla.
चला चला चला.
बोलवायला लागते कावल्याला.
तिकडेच ठेवायचा, इकडे ठेवला तर माहिती आहे ना, तिकडेच ठेवतो दरवेळी. हा इकडूनची बघा काय येतं. झाड उगलाय तो बघ, झाड कसा उगलाय, झाड बघ कसा उगलाय. डायरेक्ट चटाईला फाडून.
काय केले कावल्याने? कबूतर जास्त आहे ना आपले. दूध पण आणलाय. चला आता थोड्या वेळात आम्ही पण ताव मारू मस्त. दरवर्षी आम्ही ताव मारतो. चला आता घेऊ खायला, कांदा भाजी घेऊ. आता वाजले दुपारचे 1. ना इकडे सगळी जेवायला बसल्यात, ब्लॉग बघायला लागल्यात. अबो काहीतरी बोल, तोंडाशी बोल. जेवला का
ये मुंह से सुपारी निकाल के बात कर रहे बाबा.
बाबू? कसा दिसते बाबू? बाबू कसा दिसते? मस्त दिसते. इकडे बघ. अरे. तर काही जेवण झालं, आता बसलोय हॉलमध्ये. आजचा ब्लॉग इथे सेंड करतो. जर तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब, अजून व्हिडिओला लाईक करा, अजून ब्लॉग जास्तीत जास्त शेअर करा. तर चला बाय.